उदय सामंत यांनी घेतली खासदार भावना गवळी यांची भेट सदर भेट ही सकारात्मक झाल्याची उदय सामंत यांनी माहिती दिली आई आजारी असल्याने भावना गोळी मुंबईला गेल्याची माहिती दिली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याचे ते म्हणाले लवकरच भावना गोळी महायुती उमेदवाराच्या प्रचारात दिसतील अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली राजश्री पाटील यांना बाहेरचा म्हणणे चुकीचे वाटते व त्यांचे माहेर यवतमाळ आहे असे त्यांनी सांगितले मुख्यमंत्री शिंदे यांनी सभेत बहीण म्हणून उल्लेख केल्याने भावना गवळी समाधानी असल्याचे सुद्धा ते यावेळी म्हणाले आज सकाळीच मी या प्रचाराची सुरुवात आदरणीय भावनाताईंना भेटून केली त्यांच्या मातोश्री मुंबईमध्ये मा आजारी असल्यामुळं त्या मुंबईला गेलेल्या आहेत उद्या मुख्यमंत्री मोदयांशी त्यांची चर्चा होईल माझी देखील चर्चा त्यांच्यासोबत सकारात्मक झालेली आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये सकारात्मक निर्णय घेऊन प्रचारामध्ये ते सामील होतील भावनाताईंच्या पदाधिकाऱ्यांबद्दल उठवलेली ही एक अफवा आहे ही एक मला असं वाटतं की रणनीती आहे राजकारणातली परंतु विरोधक जे राजश्रीताईना बाहेरचा उमेदवार आहे अशा पद्धतीनं सांगतायत त्या या जिल्ह्याच्या माहेरवाशीण आहेत आणि मला असं वाटतं की आ, मग हा सगळा क्रायटेरिया सगळ्यांनाच लागू राहिला पाहिजे मग तो राजश्री काय अनेक राज्यकर्त्यांच्या मुली या सासरी जाऊन देखील माहेर येऊन निवडणुका लढलेल्या आहेत त्याच्यातनं त्या खासदार झालेल्या आहेत मला त्या ठिकाणी इथं काही नावं घ्यायची नाहीत परंतु त्या या जिल्ह्याच्या माहेरवाशिणी आहेत इथंच त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि म्हणून त्यांच्यावर अशी टीकाटिपणी करणं म्हणजे या मतदारसंघातल्या प्रत्येक महिला भगिनीवर के टीकाटिपणी केल्यासारखं आहे समस्त महाराष्ट्रातल्या महिलांचा हा अपमान आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जे एका महिला भगिनीसमोर लढायला असमर्थ आहेत त्यांनी ही बदनामी सुरू केलेली के के आहे मला असं वाटतं की सकाळीच मी सांगितलं की त्यांच्या मनाचा हा मोठेपणा आहे की त्यांनी माझं ऐकून सगळं ऐकून घेतलं त्यांच्याशी मी पूर्ण चर्चा केली आणि कुठचीही कंडिशन त्यांनी पक्षाला ठेवलेली नाही उलट त्यांनी असं सांगितलं की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी सभेमध्ये त्यांचा जो बहीण म्हणून उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्येच त्या समाधानी आहेत आणि त्याच्यामुळं उद्या त्या मुख्यमंत्री मोद्यांची भेट घेत आहेत आणि त्याच्यानंतर सकारात्मक निर्णय होईल